4x4 मध्ये ही फॉर्च्युनर आहे. MH 14 passing मध्ये असणार आहे. सिंगल नंबर आहे गाडीचा.
मर्सिडीज 3,99,000 रुपये. चला.
3,99,000 मध्ये डिझेल गाडी घेऊन जायची. 3,99,000 मध्ये अगेन तुम्हाला ही पोलो भेटून जाईल.
ही गाडी फक्त 6,99,000मध्ये. कंपनी फिटेड CNG, 2021ची गाडी, सिंगल ओनर, 67 चाललेली आहे.
त्यानंतर मित्रांनो, एक लेजेंडरी गाडी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे.
सो 2023 एंडिंगची गाडी, गाडी सिंगल ओनर, एक वर्ष झालेलं आहे गाडीला. गाडीला ऑलमोस्ट 3 लाख रुपयाची ॲक्सेसरीज केलेली गाडीला.
कंडिशन तुम्ही पाहू शकता.
2020ची हायलाईन वेरियंट आहे, सिंगल ओनर गाडी.
बर. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण मोरया कारमध्ये किती गाड्या आहेत ना त्या पाहणार आहोत. आता प्रत्येक वेळेस तुम्ही पाहिलेलं असेल की दत्ता सर म्हणतात आपल्याकडं 100 गाड्यांचा स्टॉक आहे.
हो, आहे ना.
तो म्हटलं आज मोरया कारची ना आपण टूर घेणार आहोत. म्हणजेच मोरया कारमध्ये कुठल्या कुठल्या गाड्या अवेलेबल आहेत, कुठल्या कुठल्या व्हरायटीज आहेत आणि त्याच्यामध्ये तुम्ही कुठली गाडी घेऊ शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये पूर्णपणे गाडी 100 गाड्यांची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला भेटणार आहे. त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शॉर्टपर्यंत पहा. तर दत्ता सर, आता थोडंसं आपल्या शोरूम बद्दल माहिती द्या, कधीपासून आपण या यूज कार इंडस्ट्रीमध्ये आहोत?
येस, आपलं शोरूम Morya Cars हे आपल्या जवळपास 10 वर्षापासून इंडस्ट्रीमध्ये आहे आणि आपलं एकाच ठिकाणी, एकाच लोकेशनला तुम्हाला शोरूम मिळून जाईल, जे की वाकडमध्ये, वाकड गावामध्ये मराठी शाळेच्या बाजूलाच मेन सिग्नलला आपलं शोरूम आहे.
ओके,
तुम्हाला स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, त्याच्यावर तुम्हाला location वगैरे मिळेल. सर्व गोष्टी तुम्हाला मिळून जातील.
बरोबर, चालेल. पण आता आपल्याकडं व्हरायटीज आपण कार जे म्हणतो, जसं की आपल्याकडे जर पाहिलं फॉर्च्युनर पण आहे, most demanding Ertiga पण आहे.
हां, येस सर. Fortuner, आर्टिका आहे, इनोवा आहे, ब्रेझा आहे, वेंटो आहे, सेलेरिओ आहे, इग्निस आहे.
ओके,
म्हणजे भरपूर गाड्या आहेत आपल्याकडे. जवळपास 100 गाड्या तुम्हाला त्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळतील.
पण आता काय होतं, पुण्यातल्या गाड्या म्हटलं की MH 12 14 म्हटलं
सर्व गाड्या MH 12 14मध्येच मिळणार आपल्याकडे, सगळ्या गाड्या.
ऑल गाड्या. बरोबर, चालतंय. बरं चला, आता थोड्याशा बजेटमधल्या आम्हाला गाड्या दाखवूया. जसं की ही फॉर्च्युनरची काय डील देणार तुम्ही आम्हाला?
येस सर, दाखव सर. ही
आता त्या बजेटच्या गाड्या तर घेऊ आपण, पण पहिली फॉर्च्युनरची.
2016ची डिसेंबरमधली गाडी.
बरं,
ही गाडी देऊ आपण 26,90,000 रुपयाला. सिंगल ओनर गाडी, VIP नंबरमध्ये, ऑटोमॅटिक 4x4.
सिंगल ओनर 4x4, 4x4 मध्ये ही फॉर्च्युनर आहे.
हा,
MH 14 passing मध्ये असणार आहे. सिंगल नंबर आहे गाडीचा, जो 9 नंबर आहे तो तुम्हाला इथे भेटून जाईल. आणि मोस्ट डिमांडिंग ज्या आपण ज्याला म्हणतो डिझेल गाड्या, त्या सुद्धा भरपूर आहेत. जसं की तुम्ही पाहू शकता इथे आहे ब्रेझा, जिची सुद्धा चांगली डील आहे.
ब्रेझा.
स्क्रीनवरती नंबर आहे. आम्हाला ही गाडी किती देत आहे मर्सडीज?
मर्सडीज 3,99,000 रुपये.
3,99,000.
हा सर.
ओके, तर गाडी जर पाहिली तर ती आहे सनरूफ सोबत आणि पेट्रोल.
येस, 2010ची गाडी आहे, पेट्रोल आहे, ऑटोमॅटिक आहे, गाडीला सनरूफ आहे.
बरं, ओके,
ही गाडी मिळणार फक्त 3,99,000मध्ये.
3,99,000 आणि ती सुद्धा MH 12 पासिंगमध्ये गाडी आहे.
सो ही सुद्धा एक चांगली डील आहे. Then क्रिस्टाची एक बेस्ट डील देऊन टाका सर.
सर, 2020ची नोव्हेंबरमधली गाडी ही.
बरं.
सिंगल ओनर आहे. गाडी 95,000 किलोमीटर चाललेली आहे. या गाडीची प्राईस आपण 19,90,000 रुपये कोट केलेली.
ओके
प्राईजमध्ये आपण कमी जास्त करून देऊ.
ओके, 19,90,000, 2020ची गाडी आणि हे व्ही मॉडेल असणार आहे.
90,000 हो. येस.
मॅन्युअलमध्ये ही गाडी, कंडिशन पाहू शकता. ऑडी Q7 सुद्धा आहे पॅनोरमिक सनरूफ सोबत. हिची काय बेस्ट डील देते आम्हाला क्रेटाची?
क्रेटा आहे 2015ची SX optional. या गाडीला सहा एअरबॅग मिळतील तुम्हाला.
ओके, बरं.
गाडी सिंगल ओनर आहे. या गाडीची प्राईस आपण 8,50,000 रुपये कोट केलेली.
Petrol, diesel?
डिझेलमध्ये.
डिझेलमध्ये 8.5 लाखामध्ये तुम्हाला टॉप वेरियंट भेटते Creta, With showroom history ही गाडी आहे.
Yes, with showroom history.
आता जर पाहिलं तर ही जस्ट एक वेर्ना आहे, जी की या गाडीची डिलिव्हरी आता देणार आहेत.
येस
सो त्या सरांचा देखील आपण ट्राय करूया, त्यांचा अनुभव ओव्हरऑल कसा आहे तो घेण्यासाठी. स्विफ्टमध्ये जरा एक बेस्ट डील देऊन टाका बजेटमध्ये.
sir, 2012ची ZDI आहे, डिझेलमध्ये गाडी, टॉप वेरियंट.
ओके,
ही गाडी जाणार आपण 3,99,000मध्ये.
डिझेल गाडी.
डिझेलमध्ये.
चला, 3,99,000मध्ये डिझेल गाडी घेऊन जायची. सो अशाच डील आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे, त्यामुळे पटापट व्हिडिओ लाईक करायचं. पुण्यातल्या ज्या गाड्या आहेत या मोस्ट महाराष्ट्रामध्ये या गाड्यांची भरपूर मागणी असते. सो पोलोची एक बेस्ट डील नोट टाका बरं आम्हाला.
सर, 2014ची गाडी, डिझेल.
डिझेलमध्ये.
डिझेलमध्ये गाडी. ही गाडी जाणार आपण 3,99,000मध्ये.
3,99,000मध्ये अगेन तुम्हाला ही पोलो भेटून जाईल MH 16 पासिंगमध्ये, जे की अहिल्यानगर पासिंगमध्ये असणार आहे. सो कोण अहिल्यानगर आपल्या जिल्ह्यातून, जे की नगर जिल्हा आपण देखील म्हणतो, तो तिथनं कोण कोण व्हिडिओ पाहते आम्हाला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. सो अजून थोडंसं आपण अपग्रेड जाऊया. लँड रोवर तुमच्यासाठी आणलेली आहे डिस्कवरी.
येस, डिस्कवरी 2012ची गाडी आहे.
बर,
ही गाडी फक्त 6,99,000मध्ये.
क्या बात आहे, 6,99,000मध्ये.
ऑटोमॅटिक, सनरूफ सर्व या.
MH 42 म्हणजेच गाडी जर पाहिली तर ती असणार आहे तुम्हाला बारामती पासिंगमध्ये. सो ही एक डील झाल्यानंतर तुम्हाला अशी एक डील देणार ना मी, ब्लॅक स्कॉर्पिओ पाहिजे सर.
येस, मिळणार ना. ब्लॅक स्कॉर्पिओ आपल्याकडे.
ओके,
2011ची गाडी आहे, S10मध्ये कन्व्हर्टेड आहे, ब्लॅक कलरमध्ये.
2011ची S10मध्ये कन्वर्ट आहे. तुम्ही पाहू शकता फ्रंट लुक तुम्हाला पाहिला म्हणजे जो अपग्रेड आता सध्याची जी क्लासिक गाडी आहे त्याप्रमाणेच आहे.
येस, 2011ची गाडी. ही गाडी मिळणार फक्त 4,90,000मध्ये.
4,90,000 गाडी स्कॉर्पिओ आणि त्याच्यामध्ये सुद्धा मान सन्मान होऊन जाईल.
त्यामध्ये सुद्धा नेगोशिएबल.
त्यासाठी तुम्हाला आपला जो रेफरन्स आहे तो सांगावा लागणार आहे. Then Ertiga, most demand, company fitted CNG.
Company fitted CNG, 2021ची गाडी, सिंगल ओनर, 67 चाललेली आहे गाडी, फक्त 10,99,000मध्ये.
बर, 10 लाख 99. लोन किती होऊन जाईल?
8.5 लाख रुपये लोन करून देऊ आपण गाडी.
8.5 लाख रुपये लोन पण होऊन जाईल. दुसरी अर्टिगा.
2012ची डिझेल VDI variant आहे, गाडी सेकंड ओनर आहे.
बर,
ही गाडी देणार आपण फक्त 5,50,000मध्ये.
लोन?
लोन आपण 4 लाख रुपये करून देऊ याच्यावरती.
तर स्टाफचं मी तुम्हाला सांगत होतो, इथे विनायक म्हणून एक सेल्समन आहे, एकदम जेन्युन आहे, जे बसलेले आहेत तुम्ही इथे पाहू शकता. सो तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. डायरेक्ट इनोवाच्या डिक्कीमध्ये बसलेले आहेत.
XUV 500.
2015ची गाडी, XUV 500 गाडी, सेकंड ओनर आहे, एकदम वेल मेंटेन, वेल कंडिशनला गाडी.
W.
ही W6 variant आहे.
ओके.
ही गाडी देणार आपण फक्त 6,99,000मध्ये.
6,99,000मध्ये ही गाडी तुम्हाला होऊन जाईल. इयर एंड सेल इथे चालू आहे बरं का, त्यामुळे पटापट तुम्ही जर इथे आले ना तर फॉर्च्युनर सुद्धा तुम्हाला त्याच रेटमध्ये पाहायला भेटणार आहे. सर, 2000 VIP number आहे.
2012ची डिसेंबरमधली गाडी, VIP नंबरमध्ये, 2012 डिसेंबर, सिंगल ओनर गाडी. ही गाडी देणार फक्त 9,99,000मध्ये.
ओके, 9,99,000, मॅन्युअल.
मॅन्युअलमध्ये.
ओके, 4x4.
4x2मध्ये.
4x2मध्ये गाडी असणार आहे. गाडी कंडिशन तुम्ही पाहू शकता, नक्कीच चांगली आहे. Then hexa एक आपण घेऊया, लेजेंडरी गाडी, जी की ही गाडी आहे ना 4x4मध्ये आहे. मोस्टली हेक्सा जर पाहिली तर ही तुम्हाला मार्केटमध्ये 4x2मध्ये पाहायला भेटेल, बट आपल्याकडं 4x4.
हां, ही 4x4मध्ये 2017ची गाडी, सेकंड ओनर गाडी, 1,10,000 किलोमीटर चाललेली.
ओके,
ही गाडी मिळणार आहे आपल्याला फक्त 7,99,000मध्ये.
7,99,000, मॅन्युअलमध्ये असणार ही गाडी.
येस, मॅन्युअल गिअरबॉक्समध्ये.
ओके, एक अजून एक फॉर्च्युनरची बेस्ट डील देऊन टाका.
येस सर, 2012ची गाडी, सिंगल ओनरमध्ये, VIP नंबरमध्ये. ही गाडी देणार आपण फक्त 12,99,000मध्ये.
12,99,000मध्ये.
येस.
ओके,
ही स्कॉर्पिओ 2014ची गाडी आहे. गाडी सिंगल ओनर आहे. ही गाडी देणार आपण 6,25,000ला.
6,25,000,
हां, त्यामध्ये सुद्धा मानसन्मान करून देऊ.
क्या बात आहे. आणि 2000 कधीची आहे?
14.
त्यानंतर मित्रांनो एक लेजेंडरी गाडी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे, मारुती सुझुकीची ओमनी, आणि ती सुद्धा लास्ट लॉटमधली आहे. तर
येस, पेट्रोल विथ CNGमध्ये गाडी, 2016ची गाडी.
ओके,
ही गाडी देणार आपण फक्त 2,90,000मध्ये.
2,90,000मध्ये.
Yes sir.
Okay, 2016ची लोन होऊन जाईल याच्यावरती किती होईल?
हो, लोन होईल ना गाडीवर. गाडीवरती 2.5 लाख रुपये लोन करून देऊ आपण.
ओके, 16ची गाडी ती सुद्धा CNGमध्ये तुम्हाला भेटणार आहे. सो हा जर स्टॉक पाहिला ना तुम्ही पूर्णपणे हा स्टॉक पाहू शकता. भरपूर ज्या गाड्या आहेत ह्या तुम्हाला इथे पाहायला भेटतात. सो अजून देखील काही प्रीमियम गाड्या घेऊया आपण, जे की यांचं दुसरं शोरूम शेजारीच आहे.
हो, आज अजूनही गाड्या आहेत आपल्याकडे.
त्यानंतर मित्रांनो आता यांचं जे नवीन शोरूम आहे शेजारीच आहे, जे ओल्ड ज्या ठिकाणी location होती तिथे आपण जाऊया. तिथे सुद्धा तुम्हाला ज्या कंडिशन आहे त्या तुम्ही पाहू शकता. Grand i10, Ignis, Swift, then Brezza, new look जी थार आहे ती सुद्धा तुम्ही इथे पाहू शकता.
Brezza,
तो रेक्स्टन आहे. किती किती गाड्या आहे सर?
भरपूर गाड्या आहेत ना आपल्याकडे. ब्रिझा आहे, एसक्रॉस, पोलो, कोरोला अल्टिस आहे, होंडा सिटी आहे, थार आहे, पाठीमागं ब्रेझा लावलेली आहे.
ओके, हिची काय बेस्ट डील देते आम्हाला?
सो 2023 एंडिंगची गाडी, गाडी सिंगल ओनर, एक वर्ष झालेलं आहे गाडीला. गाडीला ऑलमोस्ट 3 लाख रुपयाची ॲक्सेसरीज केलेली गाडीला.
ओके, 4x4 manual automatic.
या गाडीची price 4x2 manual diesel. या 4x2ला ॲव्हरेज जास्त असतं.
Okay, अच्छा 4x2 आहे.
4x2 हिला ॲव्हरेज जास्त याचं.
बर,
एक वर्षाची गाडी आहे. ही गाडी देणार आपण 13,95,000. त्यामध्ये सुद्धा मानसन्मान करून देऊ.
ओके, ही एस क्रॉस
2017ची गाडी, ही गाडी देऊ आपण फक्त 6,99,000मध्ये.
6,99,000, 2017ची गाडी आहे.
येस, 17.
आणि कुठलं मॉडेल आहे?
डिझेल अल्फा वेरियंट आहे.
अल्फा आहे, टॉप मॉडेल.
हां,
तुम्ही याचे जे अलॉयज आहेत ते पाहू शकता, ते सुद्धा अपग्रेड जे आहे ते केलेले आहेत. आतल्या साईडला तुम्हाला एक लेजेंडरी पोलो देतो मी.
जी की TSI engine सोबत ही पोलो असणार आहे.
येस, 2020ची हायलाईन वेरियंट आहे, सिंगल ओनर गाडी, गाडी 86,000 किलोमीटर चाललेली.
कंडिशन तुम्ही पाहू शकता. बरं,
ही गाडी देणार आहे आपण 6,49,000मध्ये.
6,49,000.
Yes, मॅन्युअलमध्ये.
manual automatic? मॅन्युअलमध्ये असणार आहे.
Yes.
Turbocharge petrol engine आहे बरं का या पोलोमध्ये. Then he Baleno.
Baleno alpha variant, 2017, single owner, keyless entry.
Okay.
या गाडीची प्राइस आपण 6,75,000 रुपये कोट केलेली.
पेट्रोल?
डिझेल.
डिझेलमध्ये?
येस.
क्या बात आहे. सो डिझेल अल्फा मॉडेल, तुम्ही डिझेल गाड्यांची भरपूर मागणी करत असता. सो अशाच गाड्या जर पाहिल्या, इकडे मागे सुद्धा भरपूर गाड्या आहेत.
ब्रेझा आहे, डिझायर आहे, मोस्ट डिमांडिंग.
येस, कोरोला अल्टिस आहे.
अल्टिस आहे. इकडे 2022ची वेर्ना आहे.
बरं,
डिझेलमध्ये S+ variant आहे, सिंगल ओनर गाडी, गाडी 50,000 चाललेली आहे. या गाडीची प्राइस आपण 11,95,000 रुपये कोट केलेली, त्यामुळे सुद्धा आपण निगोशिएबल करून देणार आहे.
ओके, 11,95,000. सो अशाच डील जे आहेत तुम्हाला मोर्या कार्समध्ये पाहायला भेटतात.
येस सर.
त्यामुळे तुमचं जर बजेट कमी जास्त आहे आणि लो बजेट गाड्यासुद्धा घ्यायच्या आहेत तर इथे मल्टिपल व्हरायटीज आहेत. स्क्रीनवरती नंबर आहे. बाकी सर, दोन शब्द प्रेक्षकांसाठी.
येस सर, सर्व प्रेक्षकांना हे सांगू इच्छितो की आपण ऑल महाराष्ट्र लोन करून देतो. शेतकरी, जॉब करणारे, बिझनेस करणारे, सगळ्यांसाठी आपल्याकडे लोन सुविधा उपलब्ध आहे. तुमचं सिबिल फक्त 700+ पाहिजे आणि 2013च्या पुढच्या गाड्यांवरती आपण लोन करून देतो.
चालते, तर भेटूया मित्रांनो पुढच्या असंच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
धन्यवाद.